मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या भव्य असं एक सरकार केसरी पर्व एक असं भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान बलवडी या ठिकाणी मित्रांनो पार पडत आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन मित्रांनो सरकार केसरी याचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि फाटी देखील सुंदर अशा पद्धतीची आहे. पहिलंच पर्व आहे मित्रांनो आणि या मैदानाचे लाय लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहे. तर या लाय लॉटमध्ये काही टॉपचे नंदी किंवा जे काही नंदी पळणार आहेत त्यांच्या काही चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा त्यांचे गट क्रमांक किती हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये लक्ष्मणरावच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. खटाव तालुक्याचे मुलुक मैदान तोप म्हणून या नंदीचं नाव घेतलं जातं असा लक्ष्मणराव हा गट क्रमांक 1मध्ये त्याची चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला रैना किंवा भारत पळताना दिसू शकते. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 21 तास क्रमांक 2वरती एक मित्रांनो चिठ्ठी आहे किरण आप्पांच्या नावानं. म्हणजे गट क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 21मध्ये तुम्हाला भारत किंवा रैना पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये गर्णिकरांच्या राजाच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक 8 आणि गट क्रमांक 10 अशा दोन गटामध्ये देखील राजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा या दोघांच्या नावानं एकत्र चिठ्ठी निघाली. त्याच्यामुळे जवळपास 99% तरी सातारा एक्सप्रेस बलमा आणि गर्णिकरांचा राजा ही एक जोडी तुम्हाला मित्रांनो उद्याच्या या बलवडी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 9मध्ये अजय शेठ कलेढोण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 13 आणि 21मध्ये पण आहे. म्हणजे अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं ज्या 3 चिठ्ठ्या आहेत ते गट क्रमांक 9, गट क्रमांक 13 आणि गट क्रमांक 21 अशा आहेत. याच्यामध्ये तेजा दिवाण्या हे नियोजनानुसार तुम्हाला पळताना दिसतील. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावानं देखील चिठ्ठी आहे मित्रांनो गट 10मध्ये. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 14मध्ये वेगाचा शेवट सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 21 आणि 23मध्ये देखील सर्जाची चिठ्ठी आहे. सर्जाच्या 3 चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक 14, गट क्रमांक 21 आणि गट क्रमांक 23 अशा तीनपैकी गटामध्ये तुम्हाला सर्जा देखील नियोजनानुसार पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 3वरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं देखील चिठ्ठी आहे मित्रांनो.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 3वरती उर्मिलाताई आणि सचिन आप्पा वावरे यांच्या नावानं चिठ्ठी आहे. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक 38 तास 2वरती देखील चिठ्ठी आहे मित्रांनो. म्हणजे गट क्रमांक 27 आणि गट क्रमांक 38 अशा दोन गटामध्ये चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला राजा किंवा अर्जुन पळताना दिसेल. आणि मिळालेल्या माहितीनुसार सचिन आप्पा वावरे यांचा साई तुम्हाला माहीत असेल, उर्मिलाताईंच्या मैदानामध्ये हा साई बकासूरच्या सेमीमध्ये फायनलसाठी पात्र झाला होता. हा साई आणि राजा किंवा अर्जुन पळणार आहे अशी आपल्याला अपडेट मिळाली. त्याच्यापैकी एक जण तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या बैलगाडी क्षेत्रामध्ये छोटा पॅकेज बडा धमाकाने रॉकेट म्हणून संबोधला जाणार असा घोटकरांचा सर्जा सर्जा देखील तुम्हाला पळताना दिसेल. गट क्रमांक 41 तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 45 तास क्रमांक 1 अशा दोन गटामध्ये दोन चिट्ट्या घोटच्या सर्जाच्या नावानं आहेत. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि घोटचा सर्जा एक जोडी तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याचबरोबर आता मित्रांनो सर्वांना प्रश्न पडलेला असतो की आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी बकासूर या मैदानामध्ये पळणार नाही आहे. पुढील जी काही अपडेट असेल ती पण तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, सुंदर अशा पद्धतीचं मैदान आहे, आयोजन देखील सुंदर आहे. आता उद्या बघूयात कशा पद्धतीची लढत आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका.